ज्या घरांमध्ये लहान मुले आहेत त्या घरांचे दरवाजे दिवसातून 10 वेळा उघडले आणि बंद केले जातात. अशा परिस्थितीत हाऊस फ्लाईज तुम्हाला आजारी पाडण्यासाठी जगभरातून गंदगी आणतात. तुम्हाला रोगाचा धोका दिसत नसला तरी त्यांचा आवाज तुम्हाला झोपू देत नाही. जर तुम्हाला माशांचा त्रास होत असेल तर काही घरगुती उपाय आहेत ज्यामुळे या माशा घरातून पळून जाण्यास भाग पडतील. तर चला माशांना पळवण्याचे घरगुती उपाय पाहूया. ॲपल सायडर व्हिनेगर म्हणजेच सफरचंद व्हिनेगर एका ग्लासमध्ये घ्या आणि त्यात डिश सोपचे काही थेंब घाला. आता हा काच किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्लॅस्टिक रॅपने झाकून ठेवा आणि काचेवर रबर लावून प्लॅस्टिकचा रॅप घट्ट करा. नंतर टूथपिक घ्या आणि काचेच्या तोंडावर प्लॅस्टिकच्या आवरणावर छिद्र करा. माशांच्या जागी ठेवा. या काचेवर माशी येताच आणि आत जाण्याचा प्रयत्न करताच डिश सोपमुळे बाहेर पडू शकत नाही आणि आत बुडू लागतात. एका ग्लास पाण्यात 2 चमचे मीठ घेऊन ते चांगले मिसळा. आता हे पाणी एका स्प्रे बाटलीत भरून माशांवर शिंपडा. माशी दूर करणे खूप चांगले आहे. माशी दूर करण्यासाठी खूप चांगले आहे. पुदिना आणि तुळस देखील माशी दूर करण्यासाठी वापरले जाऊ शकते. तुम्ही या दोघांची पावडर किंवा पेस्ट बनवून पाण्यात मिसळू शकता. हे पाणी माशांवर फवारावे आणि कीटकनाशकासारखे परिणाम दर्शवते. ही रेसिपी तयार करण्यासाठी एका दुधात 1 चमचा काळी मिरी आणि 3 चमचे साखर मिसळा. जिथे माशा जास्त फिरतात तिथे हे दूध ठेवा. माशा त्याकडे आकर्षित होतील पण लवकरच त्याला चिटकून बुडतील. ही एक मांसाहारी वनस्पती आहे जी कीटक खाते. व्हीनस फ्लाय ट्रॅप प्लांट घराच्या बाहेर किंवा आत 1-2 कोपऱ्यांवर लावा. या वनस्पतीचे तोंड उघडे राहते आणि माशी येऊन त्याच्यावर बसते तेव्हा ते त्यांना पकडतात. तर ह्या होतात काही घरातून माशा पळवण्यासाठी काही टिप्स आणि ट्रिक्स. आवडल्यास नक्की सबस्क्राईब, लाईक आणि शेअर नक्की करा. तर चला परत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.